राष्ट्रीय आरोग्य अभियान योजनेअंतर्गत शेळगी येथील नागरी आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीचं 2 मजली बांधकामाचं भूमिपूजन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या 75 लाख रुपयाच्या विशेष निधीतून या इमारतीचं बांधकाम करण्यात येणार आहे. शेळगी येथील नागरिकांच्या अधिक सोयी या ठिकाणी नागरी आरोग्य सेवा केंद्रात व्हाव्यात यासाठी ही इमारत बांधण्यात आली, अशी माहिती यावेळी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी दिली. भूमिपूजनाप्रसंगी व्यासपीठावर माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांची उपस्थिती होती. माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले की शेळगी परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची सोय व्हावी याकरिता नागरी आरोग्य केंद्राची इमारत बांधण्यात येत आहे. तसेच येथील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी याच इमारतीमध्ये पोलीस चौकीसाठी सोलापूर महानगरपालिकेने जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे इथे पोलीस चौकी होईल. तसंच शेळगीतील रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची सर्व सोयी पूर्ण झाल्या आहेत. आगामी काळात शेळगीमध्ये शाळा सुरू करण्याचाही मानस आहे. त्याबाबत प्रस्ताव देणार असून लवकरच शेळगीत शाळा सुरू होईल, असंही यावेळी विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं.
प्रकारे इथले प्लॉटिंग झाले, त्या प्लॉटिंगमध्ये त्यामध्ये ओपन स्पेस सोडलं नाही गेल्यामुळे, कुठलं रिझर्वेशन नसल्यामुळे या भागात कुठलीच बगीचाला जागा इथं उपलब्ध नाही किंवा खेळायला क्रीडांगण करावं म्हणलं तरी त्याला उपयोग नाही. जर का कुठेही उपलब्ध असेल तर कारंजे साहेब, आम्ही अनेक वेळा चर्चा करतो की आपण लगेच प्रस्ताव टाकून आपण महानगरपालिकेकडनं ते काम करून घेऊ शकतो. आणि राहिलेलं शाळा आपल्याला शाळा म्हणलं मला असं वाटतं की शाळा लवकरात लवकर एक मान्य एक चांगल्या प्रकारे शाळा कुणी नाही केलं तरी आम्ही तर चालू करावं असं आमचं स्वतःचा प्रस्ताव आहे. आणि या भागातील शाळा एक चांगल्या प्रकारे या इथल्या भागातल्या मुलांना इथून धुळे सोलापूरला जावं लागतं. आपण सातत्यानं म्हणतो की धुळे सोलापूर इकडं आणू आणि त्यामुळं आपल्या इथं शाळा असायला पाहिजे, यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न चालू आहे. आणि लवकरात लवकर शाळा ही आपण इथल्या या भागातला शाळेचा प्रस्ताव आपण ठेवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या भागातल्या जे आपल्या या प्रायमरी हेल्थ सेंटर आहे, या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये जवळपास 70 लाख रुपये आपण मंजूर करून घेतलेले आहे. 70 लाखमध्ये माने मॅडमला सगळ्यांनी विनंती केली, तसं तर त्यांचं कामच आहे, विनंती करायची गरजच नाही, कारण ते आरोग्य अधिकारी असल्यामुळे त्यांचं या शहरातल्या सगळ्यांचं आरोग्य तुमचं आमचं सगळ्यांचं सांभाळायचं काम त्यांच्याकडे दिलेलं आहे.
सर्व मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना या भागातील विकास डॉक्टर किरण देशमुख यांनी चांगल्या पद्धतीने केला आहे असं सांगितलं.
इथून काढून स्वतंत्र इमारती प्रयत्न करा म्हणून, पण इकडचे ठाणेदार सुहास चव्हाण यांनी प्रयत्न केलं आणि आपलं आमदार साहेब आणि नगरसेवक साहेबांनी ताबडतोब त्यांच्या ऑलरेडी जे प्लान होतं त्या प्लानमध्ये आमच्या पण चौकी इंटिग्रेट केलेलं आहे. त्याबद्दल पोलीस विभागातर्फे आपल्याला मनापासून आभारी आहे.
आणि हे शासनातर्फे सन्मान्य जनताला जे सामान्य जनताला देणारे मूलभूत सुविधामध्ये सर्वात महत्त्वाचे आहे दोन आहे, आरोग्य आणि पोलिसिंग, हेल्थकेअर आणि पोलीस, हे दोन्ही इंटिग्रेट करून शेळगी भागामध्ये इथं देण्याचे जे इनोव्हेटिव्ह आयडिया जे होतं नगरसेवक साहेबांच्या, कंग्रॅच्युलेशन्स टू you. आणि हे निश्चितपणे एक शेळगी भागात रहिवासी सर्वांना एक चांगला सिम्बल ऑफ गव्हर्नमेंट म्हणून, सिम्बल ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून या इमारती आता यापुढे भविष्यात राहील, यात काही शंका नाही आहे. आमच्या वतीने आता नगरसेवक साहेबांनी बोलताना कांचन सोसायटीबद्दल सांगितलं होतं, ते निश्चितपणे आम्ही प्रस्ताव तयार करून नगरपालिकाला पाठवून ते पाठपुरावा करू आणि त्यात पण या इमारतीत जितकं सपोर्ट आम्हाला आमदार साहेबांनी दिलं तशाच त्या प्रोजेक्टला पण आपला सपोर्ट निश्चित आम्हाला राहील, पोलीस विभागात राहील अशा अपेक्षा व्यक्त करतो.
या भागातले जे निधीचा विषय असेल, इथले नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, वेळोवेळी इथले नगरसेवक जो पाठपुरावा करून शेळगीचं जे रुपडं पालटलंय ते अतिशय चांगल्या पद्धतीने विकास या शेळगी भागाचा झालाय. गेल्या 5-7 वर्षापूर्वी जर बघितलं तर हद्दवाढ भाग होता, जायला रस्ते नव्हते, पण आज रस्ते असतील आणि ज्या मूलभूत सुविधा आहे, रस्ते असतील, पाणी असतील, या सर्व पूर्ण झाल्या. आज आरोग्याच्या दृष्टीने आज एक पुढचं पाऊल इथं पडतंय की जेणेकरून सर्वांना याची उपयुक्तता व्हावी अशा पद्धतीने एक सर्वांगीण विकास जर करायचं ठरवलं एखाद्या नगरसेवकांनी तर काय होऊ शकतं, बारीक बारीक गोष्टींवर विचार करून काय करता येईल. तर शेळगीचा प्रभाग हे एक आदर्श उदाहरण आहे की सर्व बाजूनी विकास कसा होईल यासाठी सातत्याने सर्व नगरसेवक प्रयत्न करून एक म्हणजे जशी स्मार्ट सिटी आहे तसं स्मार्ट प्रभाग म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
यावेळी माजी नगरसेवक नारायण बनसोडे, कल्पना कारभारी, शालन शिंदे, चंद्रकांत रमण शेट्टी, अविनाश पाटील, संजय कनके, संजय कोळी, राजकुमार पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक बसवराज इटकळे, सिद्धय्या स्वामी, बाबूराव नरोणे, शंकर शिंदे, सोमनाथ रगबरे यांच्यासह शेळगी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.